हे बघा भाकर किती मस्त झालेली आहे. हे तुम्ही अशा पद्धतीनं भाकर बनवा आणि खूप खूप टेस्टी लागते खायला आणि खमंगसुद्धा आहे. आवडली तर सबस्क्राईबर करा, नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. अशा पद्धतीनं भाकरी तुम्ही नक्की ट्राय करा. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्वारीची भाकर कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग मी ही प्लेट घेतलेली आहे. आता मी ज्वारीचं पीठ आहे आपलं, तर मी हे छान मळून घेणार आहे. पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही, एकदम भस्कन नाही टाकायचं, थोडं थोडंच टाकायचं आणि मस्त मळून घ्यायचं. आपल्याला छान मळल्यानेच व्यवस्थित भाकरी होते आणि चव पण छान लागते, त्याच्यामुळं भाकर आपल्याला खमंगसुद्धा लागते खायला. तर हे असं मळून घ्यायचं आपल्याला आधी. हे बघा आता मी खूप छान मळून घेतलेलं आहे पीठ, हे बघू शकता तुम्ही. तर आपल्याला मस्त असं करून घ्यायचं आहे आणि पाणी लावायचं, असं सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आणि मस्त असं करायचं आहे. आता जितकं तुम्हाला हे वर आलं ते हे काढून टाकायचं. हे बघू शकता आता मस्त आपल्याला पीठ टाकायचं याच्या खाली आणि छान भाकरी असे थापटून घ्यायची व्यवस्थित. दमादमाने व्यवस्थित आपल्याला गोल राऊंड शेप द्यायचा आहे, जास्त नाही थापटायचं. इथे चिरतीनंतर आणि नंतर असं पूर्ण असं करायचं, फक्त स्लोमध्ये हळूहळू. हे बघा किती छान झाली, कुठं तरी जाड आहे का, व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला हे मी तवा ठेवलेला आहे भाकरीचा, तर हे बघू शकता. आता हे आपल्याला तापलं का बघायचं आहे, फक्त पाणी टाकून. तर हे बघा आता छान तापलेला आहे तवा, तर आपल्याला याच्यावर भाकरी टाकायची आहे. पूर्ण व्यवस्थित भाकर आपल्याला टाकून घ्यायची त्याच्यावर आणि छान पद्धतीनं पाणी लावायचं मस्त लगेच.
सगळीकडून लावून घ्यायला आहे. आता आपल्याला उलटायची आहे. आपल्याला मस्त फुल गॅस करायचा आहे. पाच मिनटं टाकल्यानंतर आणि नंतर फुल गॅस करायचा आहे. आपल्याला छान भाकर बघायची आहे शेकली का नाही. हे बघू शकता आता मस्त भाकर शेकलेली आहे. आणि तव्यावर ना हे असं काळं झालं ना तर असं काढून टाकायचं, कारण की त्याच्याने भाकर जास्त करपते. त्याच्यामुळे हे नक्की ट्राय करा तुम्ही. आणि मस्त आता कमी गॅसवर आता व्यवस्थित शेकून घ्यायचे काटं पूर्ण. आता आपल्याला मस्त पलटून घ्यायची आहे भाकर. आणि मस्त बघू शकता मी किती छान भाजून घेतलेली आहे भाकर कमी गॅसवर. आणि मस्त तुम्ही आपोआप बघू शकता किती छान फुगायली भाकरसुद्धा. हे बघा, काहीच न करता फक्त आपल्याला कमी गॅस करायचा आणि छान शेकून घ्यायची कटकट, त्याच्यामुळं बाकी काहीच नाही. आणि हे पण आपल्याला आता भाकर लगेच झाल्या झाल्या नाही काढायची, पटकन असं गरम करायची, मस्त अजूनसुद्धा शेकून घ्यायची व्यवस्थित. ते बघू शकता तुम्ही किती छान झाली भाकर. हे बघा व्यवस्थित मस्त आता फुल गॅस केलेला आहे मी. हे बघा पूर्ण सगळी भाकर आपल्याला छान शेकून घ्यायची. आणि अगोदर कमी गॅस आणि फुल गॅस हे फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, की भाकरीची चव आणि खूप छान भाकर होती, कडकपणा येतो या भाकरीला. तव्यावर जर बंद केली तर तव्यावर जर तुम्ही ठेवली तर ती भाकरीची अशी खमंग टेस्ट लागते. तर हे नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा सगळी भाकर आपल्याला छान शेकून घ्यायची. आता हे बघू शकता हे किती छान झालेली आहे भाकर माझी, कुठंच काहीच नाही. अशा पद्धतीने तुम्ही भाकरी बनवू शकता आणि कडकपणासुद्धा भाकरीला येतो कमी गॅसवर आणि मीडियम.